आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो. अरे गौतमी पाटील के लिए शोर कौन कौन मचाएगा? आणि ज्या क्षणाची आपण सगळे आतुरतेने, अतिशय आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण आलेला आहे आणि आपल्या समोर महाराष्ट्र आणि ज्या क्षणाची आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो, ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो, आपल्या सर्वांची लाडकी गौतमी पाटील ची आपल्यामध्ये एंट्री होते आणि आतुरतेने आपण सगळे गौतमी पाटीलची वाट बघत होतो, तर फायनली आपल्यामध्ये आलेली आहे.
सबकी कातिल Gautami Patil, Gautami Patil, सबकी कातिल, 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 Gautami Patil, Gautami Patil, Gautami Patil, Gautami Patil, सबकी कातिल, गौतमी पाटील, गौतमी पाटील.
थोडं मागे येणार का? थोडं मागे गौतमी, इथेच इथेच एक मिनिट इथे थांबायचं सगळ्यांना. राजदादा प्लीज तुम्ही इथे उभे राहा. सगळ्यांना निवेदन करते, गौतमी ताईच्या मागे यायचंय सगळ्यांना, फक्त राजदादा आणि वहिनी. राजदादा इकडे, वहिनी इकडे या ना जरा. बाकी सगळ्यांना निवेदन करते की अच्छा थोडं मागे व्हायचं का? म्हणजे दादा तुम्ही जरा बसून जाणार का खाली? सगळ्यांना निवेदन करते, आपण थोडं मागे व्हायचं का, की they can also see. आणि आणि महाराष्ट्राची लाडकी म्हणजेच तुमच्या सगळ्यांची गौतमी पाटील आपल्यामध्ये आलेली आहे. ए थोडं शोर तो हो जाए गौतमी के लिए. आणि गौतमी इतक्या इतक्या जास्त आतुरतेने सगळे परतवाडा रहिवासी तुझी आज वाट बघत होते आणि आता ना मी माईक गौतमीला देणार आहे. पण एक गौतमीचा नारा कोणता आहे जरा म्हणा बरं. एक साथ ऐसा धीरे बोलना है दादा, जरा वो नारा तो बताइए. जोरदार, थोड़ा जोरदार आवाज के.
साथ.
Thank you, thank you सगळ्यांनी, thank you, thank you.
स्वागत करूया, पहिले बोलून घेऊ का? पहिले इथे आता बोलून घेऊ, स्वागत मागे करू. आणि गौतमी, तुला माहिती आहे सहा वाजतापासनं सगळे वाट बघत होते की गौतमी कधी येईल आणि गौतमीची एक स्पेशल लावणी कधी बघणार. अच्छा, थ्री चेअर्स गौतमी करता झाले पाहिजे. मी म्हणणार हिप हिप, तुम्हाला म्हणायचंय हुर्रे. ओके, सो सगळे परतवाडा रहिवासी थ्री चेअर्स झालेच पाहिजे गौतमी पाटील करता. Hip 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 hip. आणि मला जाणून घ्यायचंय कोणा कोणाला एक्साइटमेंट आहे गौतमीचा सुंदरसा परफॉर्मन्स बघण्याकरता. थोडा शोर तो मचाओ यार. पण त्याच्यापूर्वी आपण सगळे मिळून गौतमीचं स्वागत करूया. तर मी निवेदन करू इच्छिते राजदादा,
पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि आयोजक श्री राज पाटील हे सपत्नीक गौतमी पाटील यांचं स्वागत करतील. सोबत अचलपूर मतदारसंघाचे सर्व प्रमुख पदाधिकारी हे सुद्धा गौतमी पाटील यांच्या स्वागताकरिता.
दादा सलामीसाठी तुम्हाला रेडी राहायचंय. आणि इथे गौतमी पाटील आपल्यामध्ये आहे आणि तिचं स्वागत केलं जात आहे राजदादांच्या हस्ते. हमारी परतवाड़ा की पब्लिक थोड़ी तालियां, थोड़ा जोरों शोरों से गौतमी पाटील का स्वागत करेंगे यार. जोरदार तालियां और थोड़ा शोर हो जाए. महाराष्ट्राची लाडकी म्हणजेच गौतमी पाटील आपल्यामध्ये आज आहे. आणि मी राजू भाऊंना पण निवेदन करू इच्छिते की त्यांनी गौतमी पाटील, राजू भाऊ उंबडकर यांना निवेदन करू इच्छिते की त्यांनी गौतमी ताईचं स्वागत करावं. दादा बा, बाकी थोड़े साइड हो जाएंगे क्या प्लीज? आप बैठ जाइए नीचे. हाँ, जिनके हाथ में कैमरा मोबाइल है वो यहाँ आगे बैठ जाइए, बैठ जाइए, वहां बैठ जाइए.
आणि तुम्हा सगळ्यांच्या तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये इथे गौतमी ताई ताईचं स्वागत केलं जात आहे. आणि तो.